Audio Jungle. Jungle.
हजार बाराला ते घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडेच आहे, त्याला मेंटेन करावं लागणार आहे. असं झालं का? तो जर आपण त्या बेटावर आणला तर तुमची सगळी अडचण दूर होऊन जाते. तर ठीक आहे ना, ते कटआउट लेझरच काढावं लागेल. कटआउट लेझर आपल्याकडे आहे.
अधिकारी नाहीत की काय त्याचा पहिल्यांदा खुलासा करा, मग मी पुढे बोलतो.
काय? आमदार महोदय बैठकीला असू नये अशा काही इन्स्ट्रक्शन आहेत का?
त्याप्रमाणे आपला दौरा जो आहे तो आम्हाला मिळतो, तो आम्हाला मिळाला. दौरा मिळाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी शक्य त्या ठिकाणी आम्ही हजर राहतो. परंतु जी बैठक कॉल केली जाते, बोलवली जाते, ते बैठक बोलवणारे जे कोणी असतात कॉर्डिनेटर, ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की उद्या पालकमंत्री महोदय यायचे आहेत आणि म्हणून या बैठकीला तुम्ही यावं. या वेळेला असं घडलं की अधिकारी मुळात माझ्याशी चांगलेच असतात, तो काय प्रश्न नाही, चांगलेच असतील तर चांगले कसे करायचे मला चांगलं माहिती आहे, तो काही अडचणीचा माझा भाग नाही. परंतु या वेळेला आम्हाला जाणीवपूर्वक का डावललं या अशा महत्वाच्या बैठकीला? आणि दोन्ही म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघाचा पण याच्यामध्ये उल्लेख आहे. अजिबात डावललं, आम्हाला विचारलं नाही तरी सुद्धा तुम्ही आलात म्हणून आम्ही आलो. एक इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर नेमप्लेट फक्त एकाच आमदार महोदयांची आहे. त्यामुळे जर माझ्या मनातला डाऊट माझ्या मनातला डाऊट होता तो अधिक क्लिअर झाला की हे जाणीवपूर्वक आम्हाला डावललंय. तुम्ही इथं आल्यानंतर बघताय की आम्हाला बुकलेट वगैरे इथं दिली जातात, याचा अर्थ तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याशी कुणीही कॉन्टॅक्ट केलेला नाही. ही बैठक कुणी कॉल केली? प्रांताने केली, तहसीलदारांनी केली, पुन्हा इरिगेशनच्या लोकांनी केली, कुणी केली? कुणी याची जबाबदारी कोणावर दिली? मग का आम्हाला का बोलावलं गेलं?
नाही नाही एक महत्वाचं
प्रति हा विषय वेगळा. या मिटिंगला तुम्ही यावं असं संबंधित खात्याचे अधिकारी हे त्यांनी आम्हाला सांगितलं.
शंभर टक्के.
तो आमचा अधिकारच आहे. तुम्ही फोनवर जरी बोलला असता तरी आम्हाला चाललं असतं, पण इथं जाणीवपूर्वक महत्वाच्या बैठकीला म्हणजे इथं आता आपण या बैठकीचं काय फील केलंय की संभाव्य जी काही परिस्थिती निर्माण होईल पालकमंत्री महोदय त्याच्यावर काही उपाययोजना करण्याकरता म्हणून महत्वाची बैठक आहे. या बैठकीला आम्हाला बोलवलंच नाही, पाचारणच नाही.
नाही, त्याच्यामध्ये साहेब मी सांगतो, महत्वाची गोष्ट की एकच आमदार महोदय येणार होते, मला देखील माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. जाधव साहेब येणार होते, कारण शेखर सर त्यावेळी धुळ्याला कुठल्या तरी एका दौऱ्यावर आहेत. पण दुसरं आता एक करा, जसं कॅबिनेटला आणि ते खरोखरच तो प्रोटोकॉल आहे की जे आमदार महोदय बैठकीला येणार असतील त्याच्या नावानिशी टाकायला टेम्पलेट ठेवायला काही हरकत नाही ना आपल्याला. त्यामध्ये जास्त येत असेल तर आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दोन नाही, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की दोनच मी हे छापलं, याला काय उत्तर नसू शकत. आपत्कालीन बैठकीला आमदार महोदय येणार आहे, खासदार महोदय येणार आहे, विधान परिषदेचे आमदार महोदय येणार आहे, हे डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला हे छापलं पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही किती काम चांगलं केलंय हे प्रेझेंट करताना दोघांना, म्हणजे तुम्हाला आणि मलाच कळलं पाहिजे अशी मला आशा आहे. आणि याच्यातनं नंतर गैरसमज पण होतात, स्पष्ट सांगतो. साहेबांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे की पालकमंत्र्यांनी का फक्त तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिली होती की आमदारांना बोलू नका. मी तर सांगतो की प्रत्येक कार्यक्रमाला आमदारांना निमंत्रण द्या, तर याच्यामध्ये शंभर टक्के सुधारणा झाली पाहिजे.
मला याची खात्री आहे की आपण मला अवॉइड करणार नाही, म्हणून मी तोंडावर विचारलं. माझ्या ठिकाणी दुसरा असं मीडियाजवळ बोलला असता डायरेक्ट की असं असं राजकारण चाललंय, विकासाला निधी देत नाही ते नाही, आणि परत बैठकांचं निमंत्रण पण डावललं जातं, सत्ताधारी पक्षांना फक्त निधी दिला जातो. मग आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडे टॅक्स कशाला वसूल करता? हा वाद आहेच आमचा, पण तो तुमच्याशी वैयक्तिक नाहीये. हे एक. दुसरी गोष्ट.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.